अंतकोशवकोशकोशनिकरं सन्मूलं मूलिनं जीवं जीवयते जगज्जनिकरं चक्रेश्वरं तं.
भक्त मंडळी व्यासपीठ रिकामा करा. संत मंडळी बसून, भक्त मंडळी व्यासपीठ रिकामा करा.
सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी की जय. आज अत्यंत शताब्दी महोत्सव संपन्न होत असताना मनस आनंद होत आहे आणि या कार्याच्या निमित्ताने ज्या पूर्वसुरी आचार्यांनी हे धर्मरूपी रोपटं या श्री कारंजेकर प्रतिष्ठानच्या माध्यमातून या अमरावती शहरामध्ये संपूर्ण महानुभाव संप्रदायाला एक अमृत संजीवनी अशा या रूपाने गृहस्थाश्रम धर्मासाठी, निवृत्त धर्मासाठी जे कार्य त्यांनी या ठिकाणी उभय वर्गासाठी जे लावलेलं रोपटं आहे त्याचं विशाल रूपांतर झालेलं आहे. आणि त्या विशाल रूपांतराचं शताब्दी महोत्सव संपन्न करत असताना अत्यंत खरोखर एवढा साधुवंताची मांदियाळी आणि खरोखरच जिथे साधुवंत आहे तिथे साधनदाता असतो याची प्रचिती आपल्याला येत असते. आणि या आज रूपाने निश्चितच या ठिकाणी साधनदाता स्वामी श्री चक्रधर महाराज या ठिकाणी आहेत. प्रथमतः साधनदात्याला वंदन करून आज या धर्मसभेचे कार्याध्यक्ष कवीश्वर कुलाचार्य परमपूजनीय आचार्य प्रवर श्री खामणीकर बाबाजी, अखिल भारतीय महानुभाव परिषद अध्यक्ष परमपूजनीय आचार्य प्रवर फलटण निवासी श्री विद्वांस बाबाजी, बुलढाणा निवासी आचार्य प्रवर परमपूजनीय श्री लोणारकर बाबाजी, सभामंचावर उपस्थित सर्वच आचार्यगण ज्यामध्ये उपाध्याय आमनाय, कवीश्वर आमनाय, सर्वच असलेले प्रतिष्ठित आचार्यगण, विद्वज्जन, त्याचप्रमाणे ज्ञानीजन आणि असलेले सर्व महंत, तपस्विनी, वासनिक, बंधू भगिनी ज्यांनी हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे असे सस्नेही आदरणीय परमपूजनीय कवीश्वर कुलाचार्य प्रातस्मरणीय श्री कारंजेकर बाबाजी म्हणजेच मोहनराज कारंजेकर बाबाजी. खरोखरच आज या ठिकाणी कैवल्यवासी श्री गोविंदराज आचार्य प्रवर कवीश्वर कुलाचार्य श्री बाबांची स्मृती या ठिकाणी जागृत होते. त्यांचा असलेला मनोदय आणि मोठ्या हर्षोल्लासाने आपल्या गुरुचा असलेला मनोदय पूर्ण करत असताना ज्यांच्या खांद्यावर याची जबाबदारी टाकल्या गेली असे कवीश्वर कुलाचार्य आताचे विद्यमान बाबाजी, त्या खरोखर जबाबदारीला ते परिपूर्ण पात्र आहे. त्यांनी केलेली समाजाची, धर्माची जी काही एक सामाजिक सेवा आहे, धार्मिक सेवा आहे आणि राजकीय क्षेत्रामध्ये सुद्धा त्यांनी उत्तुंगत असं आपलं नाव सर्व क्षेत्रामध्ये पोहोचविलेलं आहे. त्याचा पुरेपूर उपयोग ईश्वर धर्मासाठी कसा करता येईल आणि तो त्यांनी आपल्या जीवनात गुरुप्रसन्नतेने, ईश्वराच्या कृपेने, अदृष्ट बुद्धीने ते रूप साकारलेलं आहे. ज्यामध्ये कैवल्यवासी उपाध्य कुलाचार्य माझे श्री गुरुवर्य यांचं सुद्धा त्यांच्याशी नेहमी असलेलं प्रसन्नतेचं कार्य त्यांच्या जीवनात ते त्यांच्यासाठी उपयोगी आहे. आणि म्हणूनच या कैवल्यवासी उपाध्य कुलाचार्य माझे श्री गुरुजी आणि कैवल्यवासी श्री गोविंदराज कारंजेकर बाबा यांचं जे स्नेह होतं त्या स्नेहाची वृद्धिंगतता होत होत आजपर्यंत या द्वय आचार्यांचा स्नेह आणि त्याचबरोबर कैवल्यवासी श्री सरळ बाबाजी निश्चितच यांच्या स्नेहाचा हा वृद्धिंगत झालेला असलेला स्नेहरूपी धागा या कारंजे कुरुळाच्या माध्यमातून या ठिकाणी शताब्दी महोत्सव संपन्न होत आहे. आणि म्हणून खूप आनंदाची गोष्ट मला वाटते आहे. ज्या साधनदात्यांनी जे आपलं स्वतःचं ऐश्वर लोभून या ठिकाणी ईश्वर धर्माची ही जी मूळ पताका आहे की आपलं कार्यही पुढे चालत राहिलं पाहिजे आणि आपला धर्मही पुढे चालावा अशा प्रकारची असलेली आम्हाला एक साधनदात्याची शिकवण आहे. आमचे साधनदाता या ठिकाणी ज्यावेळेला रांजणगावचा प्रसंग आहे, नाथोबासाला सांगतात की जा तुम्ही घागर घेऊन पाणी भरून आणा आणि तिथे राणाईसा येते, राणाईसाला निश्चितच त्या ठिकाणी गरज असते कोणीतरी माणसाची पाणी काढण्यासाठी आणि मग ते त्यावेळेला तिथे जातात आणि त्या राणाईसाला रात्री अंधारामध्ये ते मदत करतात. पण स्वामींनी त्यांना नुसतं सांगितलं की तुम्ही तिथे जा आणि पाणी आणा, परंतु त्यावेळेला नाथोबासांच्या मुखातून पडलेले शब्द आहे की आई रस्ता करण्यासाठी प्राप्त करून दिलेला आहे, ज्या साधनावर आपण आरूढ आहोत अशा असलेल्या साधन परंपरेचे आपण सर्व पाईक आहोत. आणि ती साधन परंपरा जोपासत असताना हा संपूर्ण 800 वर्षाचा इतिहास आणि त्यामध्ये या संस्थेला झालेले 100 वर्ष म्हणजे शताब्दी वर्ष परिपूर्ण होत आहेत. ही साधन परंपरा निश्चित ऊर्ध्व करणारी आहे. या संस्थेतून अनेक प्रकारे जीवाच्या उद्धरण कार्याचे कार्य शेवटाला गेलेले आहेत. अशा प्रकारे की ज्या परमेश्वराचं ईश्वरत्व असताना सुद्धा ऐश्वर लोपून कुठेतरी आपलं ऐश्वर सिद्धीला नेत असताना त्याला एक निराभिमानतेची झलक त्यांनी आपल्या कार्यातून साधनदात्यांनी जशी दिलेली आहे, तशीच आज आपल्याला जे व्यक्तिमत्व या गादीवरती विराजमान आहे, जे कवीश्वर कुलाचार्य परमपूजनीय आचार्य प्रवर श्री कारंजेकर बाबाजी यांनी सुद्धा अशाच प्रकारचा समाजाचा जीवोद्धरणाचा हाती घेतलेला साधनदात्याला जी साधनदात्याची प्रवृत्ती आहे जीवाच्या उद्धरणाची, तीच प्रवृत्ती अनुलक्षून साधनाची सेवा करावी, परमार्गाची सेवा करावी. मग सामाजिक अवस्थेमध्ये, राजकारणामध्ये आणि धार्मिकतेमध्ये सर्वतोपरी आपलं जे काही कार्य आहे ते समाजापुढे त्यांनी उदयमुख केलेलं आहे आणि ते कार्य निश्चितच अनेक प्रकारे आमच्या रूढी परंपरा त्या आम्ही जोपासत असतो, परंतु रूढी परंपरा जोपासत असताना कुठेतरी राज आश्रयाच्या निमित्ताने त्याही आश्रयाची आम्हाला धर्माला आवश्यकता असते आणि ती आवश्यकता नेण्यासाठी कोणातरी एखाद्या व्यक्तीची आवश्यकता निश्चितच भासत असते. आणि म्हणून आज ते व्यक्ती म्हणजेच कारंजेकर कुळाच्या वतीनं कारंजेकर कुळावर जे विराजमान झालेले बाबाजी आहेत ते निश्चितच या सामाजिक कार्यासाठी, धार्मिक कार्यासाठी आणि राजकीय कार्यासाठी या ईश्वर धर्माला पूरक असं व्यक्तिमत्व आहे. निश्चितच या संस्थेच्या हातातून अशा प्रकारचं धर्मरूप कार्य आजपर्यंत होत आलेलंच आहे आणि यांच्या रूपानं पुढेही ते कार्य होत राहील हीच एवढी शुभेच्छा या संपूर्ण शताब्दी महोत्सवाच्या निमित्ताने श्री कारंजेकर कुळाला, सर्वच त्यांच्या असलेल्या परिवाराला, ज्यामध्ये कैवल्यवासी बाबांच्या दोन्ही भगिनी आहेत, तपस्विनी सरोजबाईजी आणि तपस्विनी विजू मावशी आणि या सर्व परिवार, त्याचप्रमाणे आश्रमातील सर्व भिक्षुक तपस्विनी या सर्वांना या आमच्या वर्धनस्थ कुळाच्या वतीने शुभेच्छा देऊन माझे लांबलेले दोन शब्द या ठिकाणी संपवतो. सर्वज्ञ श्री चक्रधर.